यांचा सादर आणि कार्तिक वीरा महेश म्हात्रे यांचा कार्तिक पाला बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
गिरोबा प्रसन्न एकशे ग्रुप चिखले बिंजोरचे गुलालाचे मानकरी, धन्यवाद.
आंबटवाले चला आपले बैल जाऊ द्या. आंबटवाले कृपया आपले बैल जाऊ द्या, आपला जोड निघाले. आणि कैलासवासी मारुती हिरो डायरेक्ट चोरावले विरुद्ध हा एक प्रसन्न आमदार ग्रुप नवसाची वाडी.
गिरोबा प्रसन्न SK group Chikhale यांचा कार्तिक ना सरदार बिंजोरचे गुलालाचे मानकरी, धन्यवाद.
श्रेयांश वैभव राणे पोशीर कशले बिंदोरच्या गोलाचे मानकरी दिल्याबद्दल 100चा बक्षीस, धन्यवाद.
राहुल पाटील अकुलवाडे आपण या ठिकाणी आलो, स्वागत आहे, धन्यवाद.
गाडी बघा पाहिजे पुन्हा एकदा लक्ष द्या समोर.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे, धन्यवाद.
तर बघा एकच नाव बिंदोरला ओम साईराम प्रसन्न सचिन दुधाले बोरसकर चाळीसगाव. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादले आणि अर्धा गोंड उमेदवार त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंदोड ओम साईराम प्रसन्न सचिन दुधाले बोरसकर चाळीसगाव. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादले आणि अर्धा गोंड उमेदवार आहेत, यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड.
भरत पाटील अकुलवाडे त्यांच्या राहुल पाटील अकुलवाडे आपण या ठिकाणी आलो, आपली गाडी पण जमली, धन्यवाद.
हाय गावदी प्रसन्न स्पर्श राहुल पाटील.